देवा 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 भाऊ, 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 देवा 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 भाऊ.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा.
आपल्या प्रभाग क्रमांक पाच मधील भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीच्या नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री बंडू साहेबराव जाधव तसेच सौ मंगल दिलीप खरात यांची निवडणूक निशाणी आहे कमळ, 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 कमळ. तरी कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा. तसेच नगराध्यक्ष पदाच्या लोकप्रिय उमेदवार सौ देवयानी केदार कुलकर्णी यांची निवडणूक निशाणी आहे कमळ, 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 कमळ. तरी कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
लढवय्या सेनानी निष्ठेला भारी, अडला ना थकला ना फिरला माघारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. देवा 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 भाऊ, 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 देवा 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 भाऊ.
आपणास प्रत्येकी एकूण तीन मते देण्याचा अधिकार आहे. एक मत नगराध्यक्ष पदासाठी व दोन मते नगरसेवक पदासाठी. कमळाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे उज्ज्वल भविष्याला मत. लक्षात ठेवा कमळ, ध्यानात ठेवा कमळ आणि विजयी करा कमळ, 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 कमळ.
शब्दाला जागून करी वचनाची पूर्ती, लढताना भिडताना सोडेना नीती, कर्मयोगी हाडाचा सच्चा सहकारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी.
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, आपल्या प्रभाग क्रमांक पाच मधील भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीच्या नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री बंडू साहेबराव जाधव तसेच सौ मंगल दिलीप खरात तरी येणाऱ्या दोन तारखेला कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.